नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बाजार आमटी. तर त्यासाठी ना मी इथं छोट्या वाटीने एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ छोट्या छोट्या वाटीने घेतले. तुम्ही ना आपले पोहे खायच्या चमच्याने घेऊ शकता. मग हे सर्व मिळून अर्धी वाटी झालेलं आहे. हे शिजून खूप घट्ट होतं म्हणून मी अर्धीच वाटी सर्व डाळी व्हाव्या हिशोबाने भाजी घेतलेली आहे. आणि आपल्या डाळ शिजताना टाकण्यासाठी तेल आणि हळद घेतलेलं आहे. इथं कुकरमध्ये तीन वाट्या पाणी गरम करत ठेवलेलं आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्या डाळी सगळ्या मिक्स करून नीट करून स्वच्छ धुवून त्या टाकल्यात. आता त्यात तेल आणि हळद टाकते. तेल कशासाठी तर ते वरी येऊन शिजताना पाण्याबरोबर फेसते टोपणावाटे, म्हणून मी त्याच्यात तेल आणि हळद टाकलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता दोन फुल गॅसवर शिट्ट्या होऊन दिल्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं ठेवलं. आपली डाळ चांगली शिजली. आता मी तिनं अशी घोटून घेते एकजीव करून. आपली डाळ घोटून घेतली. आता मी कढईवर गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्याच्यातनं आपले पोहे खायचे चमच्याने एक चमचा तीळ आहेत ना भाजून घेते, खरपूस चांगले भाजून घेते. आपण ते बारीक करणार आहोत मिक्सरवर, म्हणून कोरडेच भाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता जास्त भाजायचे नाही, तडतड वाजले की बंद करायचं. आता कढईत थोडं एक चमचा तेल टाकलेलं आहे. त्याच्यात एक कांदा ना कट करून टाकते आहे आणि कांदा ना लालसर होईपर्यंत भाजते. आणि थोडा लालसर झाला आपला कांदा की मग त्याच्यात मी टोमॅटो टाकते. हे ना आधी आपण ना तीळ बारीक करून घ्यायचे, नंतर हे कांदा टोमॅटोचं वाटण आहे ना ते नंतर बारीक करायचं. का तर ओल्या ह्याने तीळ व्यवस्थित बारीक होत नाहीत. को तीळ ना कोरडेच बारीक करायचे. आणि त्याच भांड्यात कांदा, टोमॅटो, लसण आणि अद्रक हे ना मी तेलात चांगलं परतून घेते. आता आता तो आपला कांदा झाला आहे थोडा लाल. आता टोमॅटो, लसण, अद्रक पण आपलं एक दोन मिनटं परतल्यावर मऊ झालेलं आहे. आता हे थंड करते आणि मिक्सरवर बारीक करते. सुरुवातीला तीळ बारीक करते, नंतर आपलं हे वाटण बारीक करून घेते. आणि आता जे आपलं वरण आहे ना घोटून ठेवलेलं ते खूप घट्ट आहे. मग आपल्याला बाजार आमटी ही पातळ असते, मग दुसरं पाणी ना कढईत गरम करून त्याच्यात टाकत आहे. बाजार आमटी ही पातळ छान लागते, घट्ट नाही. आणि पाणी हे गरम करूनच टाकायचं, थंड टाकायचं नाही. आपले वाटण पण करून घेतलेलं आहे मी. आता कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे दुसरं. आणि दुसरं साहित्य कढीपत्ता, लसण, खोबरं, कोथिंबीर, जिरी, मोहरी, मीठ, लाल तिखट तरीसाठी त तरीचं लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला, हळद, परत आपलं घरी बनवलेलं काळं तिखट, किचन किंग मसाला, गरम मसाला घेतला आणि हिंग थोडंसं घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला मोहरी टाकते. आपली मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकते मी. आणि जिरे पण आपली छान फुलली की नाही की नंतर आपण त्याच्यात कढीपत्ता टाकूयात.
आणि कढीपत्ता पण चांगला तडतड झाला की नंतर त्याच्यात आपण ज्या लसण खोबरं आहे ना, हे ना लसण खोबरं मी आधीच करून ठेवलेलं असते. तुम्ही म्हणसाल वाटणात पण लसण टाकलं आणि वरून पण असा कच्चा लसण टाकल्यास पण वास चांगला येतो, म्हणून बिना भाजलेलंच खोबऱ्या लसणाची पेस्ट टाकलेली आहे. खोबरं भाजायचं नाही जास्त म्हणून. आणि जे वाटण करून घेतले ना आपण टोमॅटो, अद्रक, लसण, कांदा आणि तिळाचं, ते वाटण पण आता छान परतून घेतले. तेल सुटूस तर दोन मिनिट तुम्ही पाहू शकता कडेने तेल सुटले. आता त्याच्यात कांदा लसूण मसाला, घरी बनवलेलं काळं तिखट, आंबारीचं आंबा तरीसाठी आंबारीचं लाल तिखट, परत किचन किंग मसाला, नंतर गरम मसाला, हे ना मी एक एक चमचा सर्व काही साहित्य त्याच्यात टाकते, कोरडे मसाले, आणि हे छान असं हलवून घेते. आणि हळद आपण शिजताना घातली होती म्हणून किंचितशीच हळद घालायची, जास्त घालायची नाही, कारण आपण डाळ शिजताना पण त्यात टाकली होती. आणि हिंग पण थोडा टाकायचा, मी डाळ शिजतानाच हिंग टाकायचा विसरले, तुम्ही शिजताना पण टाकू शकता. आता दोन मिनटं आपली ग्रेव्ही छान परतली, तुम्ही पाहू शकता कडेने किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. एक खूप मस्त दिसत आहे, वास तर खूप छान येत आहे. आणि त्याच्यातनं आता जे आपण डाळीत गरम करून पाणी टाकलेलं आहे ना, ते डाळीचं पाणी आपण आता शिजलेली डाळ त्याच्यात टाकूयात आपण. आणि वाटलंच तर मग तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही आणखीन दुसरं पाणी गरम करून त्याच्यात टाकू शकता. पण डाळी जास्त घ्यायचं नाही प्रमाण, कारण डाळी शिजून खूप घट्ट होतात. एक एक चमचाच घ्या, मी छोट्या वाटी होती म्हणून त्या वाटीनं वाटी वाटी घेतलेले आहेत. आणि थोडंसं दुसरं पण गरम पाणी मी टाकत आहे. आता याच्यात आपण मीठ टाकलेलं नाही, त्याच्यात मी मीठ टाकते, नंतर कोथिंबीर टाकते आणि हे छान ह्याला उकळी फुटून बारीक गॅसवर ना एक पाच मिनटं हे शिजून देते. तर पाच मिनटं बारीक गॅसवर छान शिजून दिलेलं आहे. आपल्या बाजार आमटी तयार आहे. मस्त गरम गरम भाक ज्वारीच्या भाकरीबरोबर का तोंडी लावायला कांदा लिंबू असेल तर खूप छान लागते. हे ना पंढरपूर साईडला जास्त करून केली जाते, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी बाजार आमटी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं झणझणीत कधी काही खाऊ वाटलं आणि भाजीला पण दुसरं घरी काही नसेल तेव्हा अशी घरातल्या उपलब्ध डाळीमध्ये अशी बाजार आमटी तुम्ही नक्की करून पहा, खूप छान होते. बाय.